आज आपण स्केलपट्टी बघूया. ही लोखंडी स्केलपट्टी आहे. याच्यावर बघा, हे दूर दूर अंक दिलेले आहे आणि ठळक अक्षरात दिलेले आहे, मोठ्या अक्षरात. हे बारापर्यंत दिलेलं आहे. तर ही जी मोठी साईड आहे दूर दूर अंकाची, तर ही इंचाची साईड आहे आणि बारा इंचाची ही स्केलपट्टी आहे. तर याच्यामध्ये बघा, हे जे इंच दाखवलेले आहे हे एक इंच, एक इंच. तर याच्यात बघा बारीक रेषा दिलेल्या आहेत. ह्या आहेत इथं तीन आणि दोन लिहिलेलं आहे, बत्तीस, तीन आणि दोन बत्तीस असं लिहिलेलं आहे. तर ह्या एकूण बत्तीस रेषा आहेत. तर ह्या बघा बारीक दिलेल्या आहेत, जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ या मोठ्या रेषेपर्यंत आठ रेषा आहेत. पुन्हा या मधल्या मोठ्या रेषेपर्यंत आठ आहेत. आठ आणि आठ सोळा, सोळा म्हणजे हे अर्धा इंच. आणि पुन्हा ह्या आठ आणि ह्या आठ म्हणजे सोळा आणि सोळा बत्तीस, ह्या बत्तीस रेषा आहे. तर ह्या एक इंच. आणि मग अशाच या पूर्ण पट्टीमध्ये रेषा तुम्हाला चार पर्यंत दिलेल्या आहेत, बारीक रेषा. नंतर पुढे पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. ही झाली बारा इंचाची स्केल पट्टी. बारा इंच म्हणजे एक फूट. आणि ह्या बत्तीस रेषा आहेत एक इंचापर्यंत, ह्या बत्तीस म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे बत्तीस भाग पडलेले आहेत. एक ते दोन, एक पर्यंत, एक झिरो ते एक, एक ते दोन, दोन ते तीन, तीन ते चार, चार ते पाच, ह्या प्रत्येक ठिकाणी बार बत्तीस अशा रेषा पडलेल्या आहेत. तर हे तुम्हाला समज समजण्यासाठी चार पर्यंत ह्या बारीक रेषा दिलेल्या आहेत. पुढे मात्र त्यांनी ठळक दूरदूर रेषा दिलेल्या आहेत. पहा आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठच रेषा दिलेल्या आहेत. आठ आणि आठ सोळा. परंतु इथं त्याचे सुद्धा या एक एक भागाचा पुन्हा अर्धा अर्धा भाग करून ह्या इकडे बत्तीस, दोन तीन चार हे जवळजवळ आहेत, याच्यापेक्षा हे जवळ आहेत. तर ही तीस सेंटीमीटर, वरच्या भागाला सेंटीमीटर म्हणतात, तर ही तीस सेंटीमीटरची स्केलपट्टी आहे. त्याच्यामध्ये पहा एक दोन तीन चार आणि पाच, पुन्हा पाच अशा दहा रेषा दिलेल्या आहेत. तर हे पाच रेषा म्हणजे अर्धा सेंटीमीटर, पुन्हा पाच रेषा म्हणजे दहा रेषा मिळून हे झालं एक सेंटीमीटर. एक ते दोन, दोन सेंटीमीटर, पुन्हा तीन सेंटीमीटर, चार सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर, सहा सेंटीमीटर, अशा ह्या तीस सेंटीमीटरच्या तीस सेंटीमीटरपर्यंत रेषा आहे. तीस सेंटीमीटरची ही स्केलपट्टी आहे. सेंटीमीटरचं माप हे इंचापेक्षा कमी असतं. तुम्ही इथं बघू शकता आता हा एक इंचाचा भाग आहे, ही रेष मोठी पहा, एक इंचाचा भाग आहे आणि ह्या एक सेंटीमीटर आणि एक दोन सेंटीमीटर, हे झाले दोन सेंटीमीटर आणि हा अर्धा सेंटीमीटर म्हणजे झाले अडीच सेंटीमीटर. तर ही जी रेषा आहे ती अडीच सेंटीमीटरच्या सुद्धा थोडीशी पुढे आहे, म्हणजे एक सेंटीमीटरच्या बरोबर दोन से दोन सेंटीमीटर आणि पुढे पाच रेषा म्हणजे दोन पॉईंट पाच आणि त्याच्याही पुढे थोडंसं एक बारीक रेष जाते, म्हणजे हे अंतर जे आहे हे पॉईंटमध्ये येते, म्हणजे अडीचपेक्षा वर दोन पॉईंट पाचपेक्षा सुद्धा पुढे जाते हे एक सें एक इंच म्हणजे दोन पॉईंट पाच पुढे पॉईंटमध्ये हे सेंटीमीटरचं अंतर जाते. आता आपण याच्या याच्यानुसार आपल्याला जर स्केलपट्टीनुसार आपल्याला रेष ओढायची असेल किंवा कोणती रेष मोजायची असेल तर आपल्याला सेंटीमीटरमधून मोजायची असेल तर हे आपण बघू शकता, इथे ही रेष दिलेली आहे, याच्या पुढे हा कोरा भाग सोडलेला आहे, ह्या कोऱ्या भागाचं टोक घ्यायचं नाही, इथून आपल्याला या पहिल्या रेषेपासून मोजमाप करायचं असते, या पहिल्या रेषेपासून. तसंच हे इंचाचं माप सुद्धा ह्या अगदी पहिल्या रेषेपासून मोजायचं असते, ह्या वरचा कोरा भाग जो असतो तो सोडून द्यायचा असतो. अशा प्रकारे ही स्केलपट्टी आहे. याचप्रमाणे प्लॅस्टिकचे जे स्केलपट्टी आहे त्याच्यावर सुद्धा असेच अंक दिलेले असतात. वरचे हे बारीक भाग आहे हा सेंटीमीटरचा असतो, एक सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर, तीन सेंटीमीटर, ही तीस सेंटीमीटरपर्यंत रेषा आहे. आणि खाली जे भाग दिलेले नाही तरी पण हे मोठं माप असल्यामुळे इथून इथपर्यंत एक सेंटीमी एक इंच, दोन इंच, तीन इंच अशी ही बारा इंचाची स्केलपट्टी आहे. आणि इथे पण आपण मी तुम्हाला सांगते, इथून आपल्याला सेंटीमीटरचं माप घ्यायचं असेल तर या रेषेपासून मोजायचं, किंवा मोजायचं असेल तर किंवा रेष ओढायची असेल तर इथून ओढायची, हा भाग सोडून द्यायचा. आणि इथे पण हा कोरा भाग इंचाचा भाग घ्यायचा असला तस तरी पण हा भाग सोडून द्यायचा. आता ही झाली बारा इंचाची तीस सेंटीमीटरची स्केलपट्टी. आता ही अर्धी म्हणजे सहा इंचाची स्केलपट्टी आहे आणि याच्यावर सेंटीमीटर आहेत पंधरा, कारण त्या मोठ्या स्केलपेटी मोठ्या स्केलपट्टीपेक्षा ही छोटी स्केलपट्टी आहे, याच्या अर्धी स्केलपट्टी निम्मे, तर ही आपल्याला कंपासमध्ये वगैरे ठेवायला कामा येते. याच्यानंतर आपण आता रेष कशी ओढतात किंवा काढतात किंवा किती सेंटीमीटरची रेष घ्यायची आहे आपल्याला, तर पाच सेंटीमीटरची घ्यायची असेल तर या शून्यापासून आपल्याला पाच बघावं लागतील आणि पाच सेंटीमीटरची रेषा आपल्याला घ्यावं लागेल. तसेच इथं इंचाची सुद्धा आपल्याला जेवढे इंच पाहिजे तेवढे इंचाची रेष आपल्याला घ्यायची घ्यायची. पुढील भागात आपण रेष समजून घेऊया.